सय्यद बनवडे नगरीमध्ये बापू सर्व
बापू इथं.
कार्यकर्ते यांनी हा भव्य आणि दिव्य असा माझ्या वजनाचा सत्कार, माझ्या वजनाचा सत्कार, माझं जेवढं वजन आहे तेवढं फुलं आणले, पण माझ्या वजनावर बी दादा टीका झाली, माझ्या जातीवर बी टीका झाली.
नाही नाही, आमदार साहेबांनी सुख आणलं आम्हाला.
हा, दादा आपण म्हणाला की चार हजार कोटी, पाच हजार कोटी आपण लवकरच आढावा घेतोय. आमदार म्हणून या तालुक्याचा कुठं कुठं निधी आला, कुठं कुठं निधी गेला, कुठं चिरला, रस्तेचे रस्ते खाल्ले, बापाची जागिरी असं समजून भरून उचलायचं काम चालू आहे. परवा तहसीलदारला सांगितलं, यापुढे लाड चालणार नाही, बिलकुल चालणार नाही. आपल्या तालुक्यानं एक ऐतिहासिक अशी ही निवडणूक लढली. मी तर पदावरही नव्हतो, परंतु ज्या वेळेला हनुमान मंदिर हा नाही नाही हनुमान हनुमान मंदिर ना, या गावकऱ्यांनी माझ्याकडे आले दादा, त्यांनी सांगितलं आम्हाला काही नको. सहा महिने अगोदर आले होते. म्हणजे आमच्या ते हनुमानाचं मंदिर आहे, त्याचा एक सभा मंडप तेवढा आम्हाला द्या.
आम्ही चालतो.
हा दादा, मी कोणत्याही पदावर नव्हतो. दादांनी एकनाथजी शिंदे साहेबांच्या तालमीत चौतीस वर्ष राहिल्यामुळे शिंदे साहेबांनी किमान शंभर कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघातल्या उपेक्षित वर्गाला देण्यासाठी दिला. पदावर नसतानाही त्यांचे साडेतीन चार हजार इलेक्शनच्या अगोदर सत्तावीसशे, पुन्हा साडेतीन हजार, पुन्हा चार हजार, जसे जसं तुमच्या सभा वाढत गेल्या त्याचे आकडे त्यांचे वाढत गेले. रतन खत्री सुद्धा लाजला असं. निवडणूक डिक्लेअर व्हायच्या अगोदर सत्तावीसशे कोटी रुपये आणले होते आणि प्रचारामध्ये साडेचार हजार कोटी आणले. त्या रतन खत्रीला सुद्धा लाज वाटली असेल, त्याला खरा मटका आमदारकाच्या हातात द्यायला पाहिजे. हा
पैसे त्यात मिक्स केले.
असं आहे ना? हा, म्हणजे इतकी लबाड माणसं. दादा तळमळीनं बोलले आणि पाटलानंच पाटलाबद्दल बोललं पाहिजे. म्हणून प्रचारात सगळ्यात जास्त सभा तुम्हाला द्यायला आहे. मी आठ का दहा सभेला उपस्थित होतो, पण मी फिरत होतो. चरणराज जमीन बारसकर त्यांचे सगळ्यांनी या तालुक्याला स्वतंत्र मिळवून देण्यासाठी तेवीस नोव्हेंबर वीस नोव्हेंबरला मतदान झालं. या तालुक्यातली दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाहीच्या विरोधामध्ये या मोहोळच्या जनतेने मतदान केलं. मोहोळ शहरामध्ये, मोहोळ तालुक्यामध्ये आमच्या आया बहिणी सुद्धा सुरक्षित नव्हत्या. इतके जुलमी पद्धतीचे अत्याचार या तालुक्यामध्ये घडले आपल्याला माहिती आहे. मी जास्त खोलात जाणार नाही, पण दादा दोन मुलीचा बाप म्हणून मला ही निवडणूक लढवत असताना ज्या पद्धतीचे अत्याचार या मोहोळ शहरात, मोहोळ तालुक्यात झाले, दिवसाढवळा तालुका प्रमुखाला घेऊन जाऊन त्याची हत्या करून त्याच्या तोंडामध्ये मुतल्याचं महापाप या नीच अवलादीने केलं, त्या सर्व शिवसैनिकांनी या निवडणुकीमध्ये झोकून देऊन काम केलं. महाराष्ट्रामध्ये शिवसेना उभारली होती, पण मोहोळ तालुक्यामध्ये दोन्ही शिवसेना माझ्या बरोबर होत्या. कमळाबाई सुद्धा दिवसा आपल्या बरोबर नव्हती, पण रात्री आपल्या बरोबर प्रचारात उतरली.
तर त्यांना त्रेसष्ट हजाराचे होते लोकसभेला, त्रेसष्ट हजाराचं लीड लाडक्या ताईला दिलं होतं. त्यामुळे कमळाबाईने ठरवलं होतं, दादा तुतारी वाजवायची, फक्त अडचण एकच आहे म्हणले, आम्ही रात्री वाजवतो म्हणून. तर मी चौतीस वर्ष शिवसेनेत होतो, त्यामुळे माझे संबंध चांगले होते, त्यांनाही मी आमदार पाहिजे. आणि दादाने आपल्याला पाठवलं, शिंदे साहेबांनी जनकराज आपल्याला पाठवलं, मुन्ना साहेब तळडोकून होते, इथं अडचण आहे म्हणले, सोलापुरात राहिले, पण करेक्ट कार्यक्रम करत होते. जकराया कारखान्याचे चेअरमन त्यांनी करेक्ट कार्यक्रम केला. आणि सगळ्यात महत्वाचं, पंढरपूरच्या दादा सहा साखर कारखाने माझ्या विरोधात होते, माझ्या विरोधात, भालके माझ्या विरोधात, कल्याण काळे माझ्या विरोधात, अभिजित पाटील माढ्यात तुतारी वाजवते आणि माझ्या सतरा गावात घड्याळाच्या चावी देत होते. तरी सुद्धा दादा आपण दोन हजाराचं लीड घेतलंय.
सतरा गावात
साखर कारखाने, बँका, शिक्षण संस्था सगळं यांच्याकडे होतं. आणि हा राजू खरे या मायबाप जनतेच्या जीवावर लढत होता. त्या सतरा गावाने सुद्धा पुणे शुगर लॉबी,
तुम्ही
पुणे शुगर लॉबी, बँका आमचा ऊस जाईल का नाही अशी भीती मनात होती. ऊसाचं नंतर बघू म्हणले. मोहोळच्या जनतेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सतरा गावाची नैतिक जबाबदारी होती. आणि मी त्यांना कळकळीचं आवाहन करत होतो की सगळ्यांनी मिळून पंढरपूरचा उमेदवार दिला आहे, आपलं एक मोठं काम आहे या मोहोळ तालुक्याला आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी. ज्यावेळी उद्या इतिहास लिहिला जाईल तर या सतरा गावाची भूमिका फार महत्वाची असणार आहे. आणि मोहोळच्या जनतेसाठी ही सर्व सकारात्मक बाजूला ठेवा, ही मालकशाही बाजूला ठेवा, हे मालक काढले आपण मोहोळचे. आता हिसाब पंढरपूरच्या मालकाचा घेतोय आणि उत्तरलाही मालक आहे दिलीप माने, तो तर लय घड्याळात चावी देतो दादा. हा एक संपवलं, आता पुढच्या निवडणूक आहे. म्हणून बांधवांना विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की विधानसभेचा निकाल झाला, राजू खरेला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून तुम्ही पाठवलं, पण येणाऱ्या निवडणुका महत्वाच्या. दादा काल मी तेरा कोटी पन्नास लाख रुपये सीएसआर फंड दिला, वीस ग्रामपंचायतला पंच्याऐंशी पंच्याऐंशी लाख रुपये दिले. हे तुमच्या काय म्हणते, आमदार तरी तुमचा असला तर दादा अर्थमंत्री, त्यांना कुठे माहिती आहे दादा? आणि दादाकडे गेलो, दादाने मला एवढंच विचारलं, पुढे एवढी मतं कशी पडली? दादा म्हणजे उमेश पाटील तुम्हाला ओरडू ओरडू सांगत होता, याला देऊ नका तरी तुम्ही घेतलं, याचा उमेदवार देऊ नका तरी तुम्ही दिला. अधिक मला बोलणार नाही, कारण मला नजीक नोकरीच्या सेवेला जायचे. मानवांना एवढीच विनंती करतो, जिल्हा परिषदेच्या निवडणुका निकाल दिले तेरा कोटी पन्नास लाख रुपये, प्रत्येक ग्रामपंचायतला पंच्याऐंशी पंच्याऐंशी लाख रुपये दिले, सीएसआर फंडातून दिले, सरकारच्या फंडातून नाही दादा. माझ्या ती धमगन दाण्याचा दादा विकास कसा करायचा असतो ना ते आता मी दाखवतो. आणि म्हणून सय्यद वरवडकरांनी जे प्रेम दिलं ते प्रेम कधी न विसरणारे प्रेम.
एक नंबर, एक नंबर.
लोकशाहीमध्ये ज्या पद्धतीची निवडणूक झाली आणि जर पट्टा सोडला तर हा तालुका तीन तालुक्याचा मतदारसंघ आहे, पंढरपूर, मोहोळ आणि उत्तर सोलापूर. एकशे पंचेचाळीस मोहोळ शहर दुष्काळाची सावट असताना सतरा टँकरनं मी मोहोळच्या जनतेला पिण्याचं पाणी देत होतो. इथं लाडकी बहीण चाललेली आहे, पाणीवाला दादा पडला आणि पंधरा हजार मोहोळकर जनतेने मतदान केलं, त्याचं बारा हजार मतदान मोहोळ शहरने मला दिलं. तसंच मतदान सय्यद वरवडेकरांनी केलं. आपले जे मोलाचं सहकार्य आपण करून हा गडी बदलला, तसं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका फार महत्वाच्या. आणि बांधवांना मी तुम्हाला विनंती करतो, येणारी निवडणूक विकास काय हे तर मी तुम्हाला दाखवतो, तालुक्याला दाखवतो, पण आया बहिणी सुरक्षित ठेवायचे असतील. आमदार आपल्या विचारात आला तशा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे सदस्य आपले ते आपल्या विचाराचे आले पाहिजेत. राहिलेल्या निवडणुकीमध्ये यांना काढण्याचं काम तुम्हाला मला करावं लागेल. दादा तुम्ही अजित दादापाशी, मी शिंदे साहेबापाशी. किंवा प्रशासन जरा दबकते, त्याला दम म्हणून सांगते, पण त्या प्रशासनालाही माहिती आहे आमच्या रक्तात भगवा आहे. चौतीस वर्ष शिवसेना शिंदे साहेबांना, तुम्ही आधी दादाचे लाडके आहात. दादा येऊन गेले त्या दिवशी म्हणजे अजित तो अर्ध काम माझा आहे तिथे. मी सर्व दादाचा सत्कार करायला गेलो. अरे म्हणले ही गाव अर्धला नाही, ते अर्धला नाही, अप्पर नाही, सब रजिस्टर ऑफिस नाही, जनावरांचा बाजार नाही, दवाखाना, इतकी बेकार कामं माझ्या हातून झाली म्हणले. पण मोहोळच्या जनतेने तुला निवडून दिलं, आता कुठल्या तोंडाने येतील म्हणले. दादा माझे काम करा.
अरे तो आमदार निवडून आणणार आहे, काय काम सांगतोय? थोडं दादाच्या कानात थोडं सांगा, जी काय परिषदेचं अध्यक्ष पद आहे तेवढं काढून घ्या. बाकी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आम्हाला परिवर्तन करायचं आहे. आणि पुन्हा एकदा सय्यद वरुडकर जनतेला विनंती करतो, येत्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या सगळ्या निवडणुका ही अवलाद आपल्याला गाळावी लागेल.
तुम्ही
जे विधानसभेत केलं तेच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये करायचं आहे, तेच ग्रामपंचायतमध्ये करायचं आहे. पुढील टप्प्यात सुद्धा एक सदस्याने गपचूप इकडे आला तर पंच्याऐंशी लाख ताबडतोब दिले जातील. तरी मला भरभरून दिले दादा, पाचशे लीड दिलं या गावाला. तुम्ही तुमचं काम केलं,
गावचा हात करायचा.
मी माझं काम करतो. आदरणीय दादा अजित दादा आणि आदरणीय शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब सुद्धा, तिघाचा मला आशीर्वाद होता, म्हणूनच मी आमदार झालो. जनतेची मत दादांना माहिती होती. एकच सभा केली, ती बी सिकंदर टाकले आणि दादा वाट मोकळी करून गेली. जाताना म्हणलं एक नंबर पटेल, एक नंबरला राजू खरे होता. तुम्ही सांगितलं दादा एक नंबर नाही तीन नंबर. दादा बोलून गेले. ते दादाचा असणार आपल्यावरती प्रेम. माझे सुद्धा दादाचे खूप कौटुंबिक संबंध आहेत. आज हे काल येते उद्याही असणार आहेत. त्यामुळे पैशाची आपल्याला अडचण पडणार नाही. आपण मला सत्कार केला, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करून पुढील कार्यक्रमाला निघतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.